आमच्या जळगाव जिल्हा परिषद समोर दिनेश कडू भोडे हे आरटीआय कार्यकारी समाजशिव उपोषणात बसले कालपासून यांनी जर समजा झेडपी कडनं माहिती मागितली की तुम्हाला मिळालेला एकोणीस कोटी रुपये आरोग्य खात्यामध्ये कसा कसा खर्च केला आणि जर काही खर्च केलं तर त्याची बिलं यांना झेरॉक्स कॉपी त्यांनी आर टी आयच्या कायद्याअंतर्गत दिली गेली पाहिजे पण आता ते देत नाही आणि यांना उत्तरं कोण देतात यांना सी ओ डेप्टी सी ओ किंवा कोणी आरोग्याधिकारी किंवा कोणी डी एच ओ उत्तरं देत नाही इथं काही कंत्राटी माणसं आहेत ज्यांना आपण पंटर म्हणतो पंटर अशी पंटर माणसं ते दिल्ली बोर्डशी उत्तरं देत बसतात आणि इथले डी एच ओ आणि डेप्टी सी ओ आणि सी ओ हे क्लास टू क्लास वन अधिकारी असताना ते त्या कंत्राटी माणसाच्या अंडरमध्ये काम करतात मग हा कंत्राटी हा माणूस कोणाचा आहे आता याचा शोध लावणं आवश्यक आहे आता लोकसभेचे इलेक्शन आहे आणि इथे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन फिरता येत आणि लोकांना सांगत की आम्हाला मत द्या अरे महाजन साहेब ग्रामविकास मंत्री तुम्ही आहात जळगाव जिल्ह्यातले जामनेरचे आमदार आहात आणि इथे मध्ये एवढा मोठा प्रश्न चाललेला आहे तुम्हाला इथे काही घेणं देणं नाही मग तुम्हाला मतदार तरी का करावं हा आमचा प्रश्न पडतो ना तो रक्षा याची दखल घेत ना तो उन्मीद पाटील याची दखल घेत ना तो नवीदी कोई स्मिता वाघ ज्या होत्या जेडपीच्या अध्यक्ष होत्या त्यांनाही काही घेणं देणं नाही आणि गिरीश महाजन भाऊ आता ग्राम विकास मंत्री आहेत जिल्हा परिषद त्यांच्या अंडर मध्ये आहेत तरी गिरीश महाजनांना काही घेणं देणं नाही उलट गिरीश महाजन शिवजयंतीला भीम इथे गल्ल्यांमध्ये नाचायला येतात तेव्हा त्यांना वेळ मिळतो आता आमदार बनणं मंत्री बनणं हे काही नाचगाने करण्यासाठी का अरे तुम्हाला नाचगाने जर शेल तसेच करायचे असेल तर तुम्ही आमदार आणि मंत्री कशाला बनता रे ते धंदेकरांनी पैसे कमवा म्हणून या ठिकाणी मी म्हणतो गिरीश महाजन तुमची जबाबदारी आहे इलेक्शन गेले चुलीमध्ये प्रचार गेला होळीमध्ये तुम्ही आधी या ठिकाणी आलं पाहिजे आणि या माणसाला माहिती का दिली जात नाही कुठे कुठे पैसा हजान झाला कुठे कुठे यांनी भ्रष्ट केला याची संपूर्ण जबाबदारी गिरीश महाजन बिईंग द हेड ऑफ द डिपार्टमेंट ग्राम विकास मंत्री हा शासनातला एक प्रतिनिधी असतो ही तुमची जबाबदारी आहे आणि म्हणून जळगाव झेडपी मधील जे काही अधिकारी आणि कर्मचारी जर प्रामाणिकपणे काम करत नसतील गिरीश महाजन तुम्ही जबाबदार आहात सोलोली तुम्ही जबाबदार आहात आम्ही यासाठीच जामनेरचे लोक तुम्हाला आमदार निवडून येतात आणि यासाठी तुम्हाला सरकारमध्ये मंत्रीपद दिलं गेलं आहे आणि यासाठीच तुमच्याकडे ग्रामविकास खातं सोपवलेलं आहे तुम्ही जर बेजबाबदारपणे वागत असाल तर पहिला प्रश्न आहे आम्ही तुम्हाला मतदान का करावं आम्ही रक्षा खडसेला मतदान का करावं आम्ही स्मिता बागला मतदान का करावं आणि आम्ही नरेंद्र मोदी आणि फडणवीस या सांगतील त्या उद्याला मतदान का करावं जर तुम्ही या भ्रष्टाचाराची दखल घेत नसाल तर अंतिम <स्थ>